नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे काही वनरक्षक किंवा वनसेवकाचे ज्या काही जाहिराती आहेत ते जाहिरात जाहिराती आता या ठिकाणी सुरू होणार आहेत. त्याचीच हे एक माहितीपत्रक आहे, हे सुद्धा आपण एका स्पेशल व्हिडिओमध्ये बघू शकतो. या ठिकाणी वनरक्षक सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ओके, आता यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा आहे आपला व्हिडिओचा थंबनेल की यामध्ये नागपूरमध्ये नागपूरमधली ही जाहिरात आहे. राज्यातील वन खात्याच्या ताफ्यात आता लवकरच नवीन व अत्याधुनिक वाहने दाखल होणार आहेत. त्याचवेळी जंगल आणि वन्यजीवांच्या रक्षणासाठी कायम तत्पर असणाऱ्या खात्यातील अधिकाऱ्यांना नवीन शस्त्रेही दिली जाणार आहेत. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी खात्याच्या अत्याधुनिकीकरणासाठी आणि अधि अधिकाऱ्यांच्या सशक्तीकरणासाठी हा निर्णय घेतला आहे. त्यानंतर आसाम आणि महाराष्ट्र महाराष्ट्रातील वन अधिकाऱ्यांना शस्त्र बाळगण्याची परवानगी असल्याचे निरीक्षण काही वर्षापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने नोंदवले होते. सध्या अत्याधुनिक शस्त्रधारी शिकाऱ्यांची संख्या वाढली आहे. वाळू तस्कर अतिक्रमणाचे प्रमाणही वाढले आहे. यातून वनरक्षकावर होणाऱ्या हल्ल्याचे प्रमाण देखील वाढले आहे. शस्त्रांच्या अभावामुळे वनरक्षकाच्या जीवाला धोका निर्माण होतो. त्यामुळे वनमंत्री गणेश नाईक यांनी वनरक्षकाच्या सुरक्षिततेसाठी रिव्हॉल्वर, पिस्तूल, रायफल आदी ख खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. वाहने बदलण्याचा सुद्धा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. दरम्यान तत्कालीन ओके, एक आता महत्त्वाचा विषय नाही आहे. या अगोदरसुद्धा असं झालेलं होतं आणि त्यानंतर रिव्हॉल्वर, बंदुका, रायफल आणल्यासुद्धा होत्या, परंतु त्या नागपूर कार्यालयामध्ये धूळ खात होत्या, अशा प्रकारची माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे. हे बघा, या ठिकाणी सांगितलेलं आहे. या अगोदरसुद्धा हा प्रकार झालेला आहे, परंतु आता जे काही वनरक्षक आहेत यांच्या सुरक्षिततेसाठी हिंसक प्राण्यांकडून असेल किंवा मग जे काही वाळू तस्कर आहेत त्यांच्याकडून असेल, अशा लोकांकडून संरक्षणासाठी यांना ब रिव्हॉल्वर, पिस्तूल, बंदुका वगैरे हे सर्व शस्त्र या ठिकाणी देण्यात येणार आहेत. ही वनरक्षकासाठी चांगली गोष्ट आहे. वनरक्षक भरती होणार आहे, यासाठी तयारीला लागा. व्हिडिओ, अभ्यासाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, ते सुद्धा बघा. आणि यानंतरची जे काही माहिती असेल वन खात्यासंदर्भात किंवा वनसेवक असेल किंवा वनमजूर असेल याचीसुद्धा तुम्हाला अपडेट या ठिकाणी मिळणार आहे. हे पत्र तुम्हाला सांगितलेलं आहे, हे पत्र आठ चारचं आहे आणि यांनी जे काही मागणी पत्र केलेलं आहे, रिक्त जागा किती आहेत, अमरावती परतवाडा जे काही प परिक्षेत्र आहे, वनक्षेत्र आहे, यामध्ये ज्या जागा आहेत त्या रिक्त जागा किती आहेत ही माहिती यांनी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. क त्या यासाठी की नवीन भरती लवकरात लवकर या ठिकाणी सुरू होईल. अशा प्रकारची ही छोटीशी अपडेट अपडेट आहे या व्हिडिओमध्ये, तुमच्यासाठी फायद्याची आहे. ओके, धन्यवाद, thank you.